ज्ञानराधा बँकेच्या ठेवीदारानेच चक्क चोरले जनरेटर. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेने ठेवीदारांना जादा व्याजाचे आमिष दाखवून फसवणूक केली. ठेवीदारांचे पैसे वेळेवर परत न दिल्याने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध पोलीस ठाण्यात सुरेश कुटे, अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णीसह संचालक मंडळावर फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. सुरेश कुटे, आशिष पाटोदकर, यशवंत कुलकर्णी हे सध्या कारागृहात असून अर्चना कुटे या फरार आहे. मात्र मागील काही महिन्यामध्ये बीड एम I D C मधील तिरुमला कंपनीमध्ये रात्री मशिनरीसह इतर साहित्य लंपास करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि आता तर दिवसाढवळ्या सामानाची चोरी होत असताना दिसून येत आहे. काल दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता एम I D C भागातील तिरुमला कंपनीतील जनरेटर ट्रेनच्या सहाय्याने टेम्पोमध्ये भरून चोरून नेत असल्याची गुप्त माहिती पेठबीड पोलिसांना मिळाली. पेठबीड पोलिसांनी तात्काळ एम I D C भागात जाऊन जनरेटर, टेम्पो, क्रेन व दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. आतापर्यंत कंपनीतील साहित्य किती चोरीला गेले आहे हे तपासणे देखील आवश्यक आहे. तिरुमला व कुटे ग्रुपच्या मालमत्तांचा लिलाव करून ठेवीदारांचे पैसे परत देणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र आपल्या ठेवी कधी मिळणार म्हणून त्या ठेवींच्या बदल्यात आम्ही हे जनरेटर घेऊन जात होतो असे हे आरोपी म्हणत आहे. ठेवीदारच कंपनीतील सामान जर दिवसा ढवळ्या चोरून घेऊन जात असतील तर लिलाव करण्यासाठी कुटे ग्रुपमध्ये मालमत्ता आणि साहित्य शिल्लक राहील काय आणि ठेवीदारांचे पैसे मिळतील काय असा प्रश्न आता ठेवीदारांना पडला आहे. सदाशिव ज्ञानोबा कुटे यांच्या फिर्यादीवरून सुधाकर त्रिंबक गीते, अमोल ढेंगे या दोघांविरोधामध्ये तिरुमला कंपनीतील साहित्य चोरी प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गीते व ढेंगे यांचे ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये पैसे असल्याने ते पैसे परत मिळत नसल्याने आम्ही हे सामान घेऊन जात होतो असे त्यांनी सांगितले. जनरेटर चोरीसाठी वापरला जाणारा टेम्पो, जनरेटरला टेम्पोमध्ये टाकण्यासाठी वापरलेले क्रेन हे आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पेठबीड पोलीस ठाण्याचे कर्मचारी विठ्ठल देशमुख, नसेल शेख, कलीम इनामदार, गणेश धनवडे यांनी केली असून या प्रकरणाचा तपास विठ्ठल देशमुख आता करत आहे.